आवाज जनतेचा लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी साई आदर्श मल्टीस्टेट समाजसेवेचं व्रत हाती घेऊन आपलं कार्य प्रामाणिकपणे करत असल्यानं राज्यभर या संस्थेनं नावलौकिक मिळवलं बाराव्या वर्धापन दिनानिमित्त नेत्र तपासणी व मोफत मतुबिंदू शस्त्रक्रिया शिबिर उपक्रम राबवून खऱ्या अर्थानं सामाजिक बांधिलकी जोपासली असल्याचं प्रतिपादन देवळाली प्रवरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी केलं कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे होते प्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे राहुरी अर्बनचे चेअरमन रामभाऊ काळे धनलक्ष्मी उद्योग समाजचे विष्णुपंत गीते योगगुरु किशोर थोरात साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे डॉक्टर विलास पाटील पारस नहार बाळासाहेब तांबे बाळासाहेब मुसमाडे आदी उपस्थित होते पुढे बोलताना मुख्याधिकारी नवाळे म्हणाले की आपल्या नफ्यातून साई आदर्श मल्टीस्टेट नेहमीच सामाजिक उपक्रम वर्षभर राबवते शिवाजीराव कपाळे हे सर्वसामान्य माणसाला आधार देण्याचं काम करत आहेत या संस्थेने केलेली भरभराट हा त्यांच्यावर असलेल्या विश्वासाचं व पारदर्शक कारभाराचं प्रतीक आहे या विश्वासाच्या जोरावर या संस्थेने अल्पकाळात विकासाचा एवढा मोठा पल्ला गाठलाय प्रसंगी पुणे येथील धुराणी हॉस्पिटलच्या सहकार्यानं शेकडो रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली प्रास्ताविक संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी तर सूत्रसंचालन पत्रकार गणेश विघे यांनी केलं यावेळी चंद्रकांत कपाळे धीरज कपाळे वेदांत कपाळे संस्थेचे व्यवस्थापक सचिन खडके याकूब शेख आदींसह सा साई आदर्श मल्टीस्टेटचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या बाराव्या वर्धापन दिन वर्धापन दिनानिमित्त आज नेत्ररोग निदान शिबिराचं आयोजन शिवाजीराव कपाळे आप्पा यांनी केलेलं होतं एक चांगला कार्यक्रम सामाजिक हिताचा कार्यक्रम या निमित्तानं पाहायला मिळाला अनेक उत्स्फूर्त महिलांचा आणि पुरुषांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला मिळतोय आज या नेत्र रोग शिबिराच्या निमित्ताने एक नवीन देण्याचा प्रयत्न आपण त्याचबरोबर उद्या उद्याची पिढी घडताना या विषयावरती व्याख्याते राहुलगिरी यांचं सुद्धा व्याख्यान ठेवून एक सामाजिक भान जपण्याचं काम ही संस्था करते आजच्या या बाराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं साई आदर्श मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीला मी मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद वतीनं आमच्या परिवाराच्या वतीनं बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आज डोळ्यांचं शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे खूप चांगला प्रतिसाद त्या शिबिरास आहे त्या शिबिरांची सर्व व्यवस्था ज्यांचं ऑपरेशन आहे ते ऑपरेशन मोतीबिंदूचं मु परिवाराच्या वतीनं आणि सायाद्रश परिवाराच्या वतीनं फ्री केलं जाणार आहे त्यांचा जाण्याचा येण्याचा खर्चही सुद्धा त्या ठिकाणी संस्थेमार्फत केला जाणार आहे त्याचाही ते, लाभ त्या ठिकाणी सर्वांनी घ्यावा किंवा घेत आहेत त्याचप्रमाणे उद्या शनिवार दिनांक आठ रोजी संध्याकाळी सहा ते नऊ आपण युवा राहुल राहुलगिरी यांचं उद्याची पिढी घडवताना या विषयावर अत्यंत सुंदर असं व्याख्यान आयोजित केलेलं आहे त्यानंतर महाप्रसाद आयोजित केलेला आहे तर त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा भरभरून प्रतिसाद सर्वांनी द्यावा ही विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराज नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा